लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या पैशांचा हप्ता आजपासून तुमच्या खात्यात येऊ लागणार आहे. यावेळी हा हप्ता चौदाव्या टप्प्याचा असून कोणत्या बहिणींच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे या
हा आता पक्कीच माझ्या बी लाडक्या बहिणीचे पैसे पडलेत का? कुठं इथं मामी मामी नाही तर तो जाऊनच येते. पैसे पडलेत का अंगठ्यावर चेक करून. हाय का माझ्याजवळ आधार कार्ड? हाय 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 आधार कार्ड आहे. जाऊन येते मी, ह्यांना सांगतच नाही. जाते आणि बघते माझ्या लाडक्या बहिणीचे पडले नाही, ह्यांना घेतच बघत राहा. कुठे गेले?
अस्मे, अस्मे, कुठे गेली का? दिसली का गं? कुठे गेलेली ती?
मायो आला गं आवाज. काय करतात की गई माय, जाते लवकर तरी बघते.
बघितली होतीस का गं कुठे गेलेली?
हो गाय गावात गेली होती.
मग ती नक्की गावात चेक करायला गेली काय की येऊ दे आता तिला.
हो तिकडेच गेली आहे, जा तू पण.
मला मॅसेज माहिती आहे तर ती नक्की माझ्या माघारी चोरून चोरून पैसे काढते या घरात रुपया रुपया तरी म्हणते फुग्यावाली आली घेईन, काळ्या केसावाली आली हे घे ते घे ते घे, तरी म्हणते कुठून काय काय घेते की पिनाच घे, रबर घेते, बो घे, एवढा लेखते असतेच की लावायचे कसले बो.
हो हो
काय कोण कोण येते आणि काय नाही ते मी आता वाट बघत इथं कट्ट्यावरच बसून राहते, कोण कोण येते ती बघते. आता येऊ दे, आता इकडून तरी येईल अगर इकडून तरी येईल. खोटं तर बोला यायचं नाही ना आता तिला.
हो आय.
मग मला नक्की सांगायचं कोण कोण आली ती.
हो तुला सारखं मी सांगते.
आज भांडणच झाली तर झाली, होऊ दे, मी पण इथंच बसणार आहे आता.
मायो आता कुठं गेले होते म्हणून मामी तर इथंच बसल्यात गई माय. त्यांना तर सांगण्याच्या आधीच कळत आहे माझं काय करते काय नाही, लक्ष ठेवून आहे आता. कुठं तरी बसल्या का माय, रस्त्यातच बसल्यात गई, आता कशी जाऊ?
कुठं गे कुठे गेलती सा
ए कुठं नाही बाहेर गेलते.
बाहेर कुठं? मला तरी खोटं बोलायचं नाही, खरं खरं मला सांग कुठं गेलती.
आणि कुठं तरी गेलते, तुम्हाला काय वाटायला तरी लागलंय?
वाटायला नाही, त्या लाडक्या बहिणीचे सगळ्याला मॅसेज आले तर तर गपचिप गेली असते ना आणायला.
नाही वय माय गेलते, पण काय पाहिजे पैसेच पडले नाही. तुझ्या तुमचा कारभार काय कमी आहे का माझ्या माग?
पैसे पडले असले नसले तरी गपचिप पैसे काढायचे आणि आणून द्यायचे. मला कळतंय घर कसं भागवायचे ते.
हा गपचिप हा गपचिप आणायचे नाही तर इकडं गेले तिकडं गेले, फुगे घ्या, पिना घ्या, केस काही.
आता ह्या वेळेचे नाही मी देणार. नाही काय घ्यायचं मला आता का नाही माहेराला जायचे म्हणून ठुले होते, पण गेले तर पडलेच नाही तर काय करू?
हा अजिबात माहेर बिहेर नाही. नाही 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 तेवढे पैसे गपचिप आणून द्यायचे मला.
नाही का
आता महिन्याचं राशन भरायचं आहे, जे आणतंय त्यालाच कळतंय काय काय लागत आहे ते.
नाही. बरं झालं तुमचे बी पडन आता पगारीचे पैसे. मला तरी कुठं देता? एकदा तरी म्हणता का अशी ने धर ग आणि तुला ही धर दहा पाच रुपये खर्चायला आहे.
माझ्या लेकी बाळीला देते का तुम्हालाच खायला असतंय की एवढं मोठं गबाळ आणून दिलेलं, म्हणून तर म्हणलं मी.
हो की खायला. बरं झालं पडन आता, बरं झालं तुमचे बी पडन आता, माझे बी पडले नाही तुमचे. बरं झालं तुमचे पडन आता, आता माझे बी पडले नाही तर.
आता माझे एकदाच पडले पैसे, आता ह्या महिन्याचं राशन बंद, सगळं बंद, ज्याचे त्यानं भाग व्हायचे.
अव तसं नाही हो मामी, मी उगा बोलत होते तुम्हाला, तुम्हाला नाही हो त्या बाईला म्हणलं मी कसं म्हणून आलते, तसं काय नाही.
हा नाही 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 आता ह्या महिन्याचं दहा पंधरा हजाराचं मी सामान भरणार नाही, आणायचं आणि खायचं.
हम्म तसं काही नाही रे.
आता स्वतःनं कामाला जायचं, रोज एकाच्या बांधाला जायचं, खुरपायचं आणि खायचं.
<laughs> नाही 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 घरचं करते की मी.
हा लेकालाही सांगते कामाला कुठं जायचं नाही ना काही नाही,
अव मी घरचं खुरपीते, तुम्ही माझे घर भागवा, काही नाही ताण घ्यायचा.
काय नाही. आता घर भागवायचे नाहीत काही नाही, आता त्या लाडक्या बहिणीवरच घर चालवा तुम्ही.
नाही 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 आ, माझे पडलेच नाहीत तर त्याची लाडकीच नाही मी, काय सांगावं तुम्हाला, लाडकीच नाही व मामी मी त्याची.
पडले हा आता सगळ्यांचे पडले आणि तुझेच बरे पडले नाही तर असं सरकारनं असं एक बाई सोडली का सगळ्यांनाच दिलंय ना.
माझी सासू नुसती रुसाई दिली की नाही माझ्या, कधी म्हणणार नाही की घे माय तुला दहा पाच रुपये लय आहे. नाही तर खरी पडली. बघायचं का तुम्हाला मॅसेज माझा? बघा
मला सगळे मेसेज मी गपचिप तुझ्या मोबाईल वरले मेसेज बघितले तर सगळं येतंय मला, लेकरं देतात ना खोलून लॉक.
मी लॉक टाकले आणि तुम्हाला कसं कळन व? हम्म लेकरं तर लय आगाव आहे, या लेकरांनी सांगितलं असेल मी तिकडं गेले. लय आगाव झाले ती लेकरं, आजीचे चोंबडे कुठं लय आहेत आजीचे चोंबडे.
येऊन बघते मी पण आता कशी घेते पण कशी नाही. उगा माणसाला जाव.
सदैव मामी तुम्हाला माझ्यासोबत भांडणच करायचे असते होय माय.